पावभाजी म्हटलं का अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचाच आवडता पदार्थ असा आहे. तर मी आज जरा वेगळ्या प्रकारची पावभाजी केली आहे. खूप साधी सोपी आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अगदी हॉटेलमध्ये मिळते अगदी तशीच पावभाजी, चमचमीत अशी पावभाजी केलेली आहे. फक्त थोडीशी पद्धत मी वेगळी वापरली आहे, कारण पटकन साध्या सोप्या पद्धतीने मी केली आणि तेवढ्याच चवीची देखील केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग थोडाही वेळ न घालवता आपण पटकन पावभाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी भाज्या काय काय घेतल्यात बघा. एक वाटी ग्रीन पीस घेतलेत, त्यानंतर एक वाटी फ्लावर घेतला आहे, एक वाटी ढोबळी मिरची, एक वाटी लाल टोमॅटो आणि एक वाटी गाजर घेतलेला आहे आणि एक वाटी बटाटे साल काढून चिरून घेतलेले आहेत. आता हे सर्व चिरलेल्या ज्या भाज्या आहेत त्या आपण कुकरमध्ये घालायच्या आहेत आणि छान 3 ते 4 इतक्या शिट्ट्या काढायच्या आहेत. आता आपण भाज्या टाकल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. अर्धा चमचा इतकं मी मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर एक ग्लास इतकं मी पाणी घातलेलं आहे. आता छान असं मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये भाज्या छान शिजल्या जातात. अगदी मोठा गॅस करायचा नाही, कारण आपण पाण्याचा कमी वापर केलेला आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी भाज्या शिजलेल्या आहेत. आता तुम्ही हे स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करू शकता, परंतु आता मी इथे मिक्सरमध्ये छान अशा भाज्या वाटून घेणार आहेत. भाज्या वाटताना देखील मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. आता इथे सर्वात अगोदर मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा स्लाईस बटरचा घातलेला आहे. आता ह्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत आणि कांदा छान ह्या बटर आणि तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता इथे जवळपास मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि बाकीचा कांदा मी नंतर पावभाजीला वर वापरण्यासाठी ठेवलेला आहे. आता छान व्यवस्थित परतून घेऊयात आपण हे. आता हे परतून होईपर्यंत आपण बाकीच्या भाज्या आहेत त्या वाटून घ्यायच्या आहेत. खूप साध्या सोप्या पद्धतीने व्हिडिओ दाखवत आहे मी आणि टिप्ससहित आहे. तर प्लीज व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये थोड्या थोड्या भाज्या घेऊन आपण वाटून घेणार आहोत. एकाच बॅचमध्ये वाटता येत नाही, 2 ते 3 बॅचमध्ये छान भाज्या वाटून घ्यायच्या आहेत. आता भाजी वाटताना एकसारखा मिक्सर चालू ठेवायचा नाही, नाहीतर पूर्ण पेस्ट होऊन जाईल. चालू बंद चालू बंद करून अशा प्रकारे अर्धवट भाज्या वाटून घ्यायच्या आहेत, जेणेकरून भाज्या थोड्या अख्ख्या पण राहिल्या पाहिजेत आणि थोड्याशा वाटल्या पण गेल्या पाहिजेत. आता तुम्ही पाहू शकाल कांदा आपला छान भाजत आलेला आहे. तर मगाशी दाखवल्याप्रमाणे आपण सर्व भाज्या छान अशा वाटून घेतल्यात. आता कांदा छान भाजत आल्यानंतर हा पावभाजी मसाला इथे मी मोठे 2 चमचे इतका घातलेला आहे आणि छान आता हे परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये मी दुसरं काहीच घातलेलं नाही आहे, फक्त पावभाजी मसाला घातला आहे आणि पावभाजी मसाला छान असा परतून घ्यायचा आहे कांद्यामध्ये. आता तुम्ही जर टोमॅटो आणि ढोबळी मिरची टाकली तरी चालेल, परंतु तसं न करता अशा प्रकारे पावभाजी नक्की करून बघा, खूप सुरेख होते आणि खूपच टेस्टी होते. आता आपण ह्यामध्ये वाटलेलं वाटण घालणार आहोत. आपण ज्या भाज्या शिजवून घेतल्या त्याच्यातल्या 75% भाज्या अशा मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आणि 25% भाज्या थोड्याशा ठेवायच्या आहेत. आता तुम्ही पाहू शकाल इथे मी सर्व वाटलेलं वाटण घातलेलं आहे, म्हणजे वाटलेल्या भाज्या घातल्या आहेत आणि एक 25% भाज्या ह्या अख्ख्याच टाकलेल्या आहेत. कारण आपण जेव्हा पावभाजी खातो तेव्हा ज्या भाज्या येतात दाताखाली त्या खूप सुरेख लागतात, त्यामुळे पूर्ण अशी पेस्ट करायची नाही किंवा स्मॅश करताना पण जास्त काही स्मॅश करायचं नाही. आता आपण ह्या पावभाजीला तडका देणार आहोत. आता तो तडका कसा द्यायचा तो मी तुम्हाला दाखवणार आहे. आता जेव्हा आपण पावभाजी करतो तेव्हा कांदा वगैरे परतताना सर्वच मसाले ॲड करतो, परंतु तसं न करता मी इथे थोडंसं वेगळ्या पद्धतीने दाखवली आहे आणि खरंच ही पावभाजी खूप टेस्टी झालेली आहे. आता कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा परतून घ्यायचे. आम्ही असंच बाहेर गेलो होतो तेव्हा तिथली पावभाजी मला प्रचंड आवडली. तेव्हा मी तिथले जे कुक होते त्यांना रिक्वेस्ट करून त्याची रेसिपी विचारली तर त्यांनी अशा प्रकारे सांगितली. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करायचीच आहे, खूप सुंदर होते पावभाजी. आता छान आपली भाजी शिजून होते तोपर्यंत बघूया मग तडका कसा बसतो. आता पावभाजीची भाजी जास्त ड्राय करायची नाही, थोडंसं पाणी टाकून ओलसर अशी ठेवायची आहे. आता सर्वात अगोदर एक छोटंसं पातेलं घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडं फोडणीचं भांडं असेल तर ते देखील वापरा. त्यामध्ये बटरचा एक तुकडा घातलेला आहे बघा मी, आणि आता तो छान असा वितळवून घ्यायचा आहे बटरचा तुकडा. बटरचा तुकडा डायरेक्टली टाकायचा नाही, त्याआधी तुम्ही पाहिलं असेल मी थोडंसं तेल टाकलेलं. आता बटर वितळल्यानंतर भांडं बाजूला काढून घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद आणि 1.5 चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे मी. आणि आता इथे कलरसाठी मी थोडीशी कश्मीरी पावडर वापरते. कश्मीरी लाल मिरची पावडर बाजारात मिळते, ती वापरलेली आहे. कश्मीरी लाल पावडरने काय होतं, छान पावभाजीला कलर येतो, किंवा तुम्ही कलरसाठी बीटसुद्धा वापरू शकता, परंतु इथे मी कलर वगैरे काही वापरलेला नाही आहे, आपली चटणी घातलेली आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा गॅस चालू करायचा आणि गॅसवर हे छान असं थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत आणि छान त्या पाण्याला अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता जवळपास मी इथे पाऊण ग्लास इतकं पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पावभाजी घट्ट पाहिजे त्याप्रमाणेच तुम्ही पाणी ओता. छान आपली भाजी देखील शिजून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये हा तडका टाकूया आपण. खूप सुंदर लागतं हे. अशा प्रकारचा तडका नक्की टाकून बघा, एवढी जबरदस्त पावभाजी होते. तुम्ही पावभाजी जर अशा प्रकारे केली ना तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा तुमची पावभाजी कशी झाली आहे. खूप सुरेख होते आणि खूप छान टेस्टी होते. तर अशा प्रकारे वेगळ्या प्रकारे मी तुम्हाला पावभाजी दाखवली आहे आणि फार काहीच अवघड नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीने मी इथं पावभाजी तुम्हाला दाखवलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे तो नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आता ही पावभाजी आपली छानपैकी शिजलेली आहे. आता आपण पाव भाजून घेऊया. पाव भाजताना तव्यावर थोडंसं बटर टाकून पाव भाजून घ्यायचा. तुम्हाला आवडत असतील मसाला पाव टाईप तर तुम्ही थोडीशी पावभाजीचा जो मसाला असतो तो टाकून थोडीशी पावभाजी लावून छान पाव भाजून घेऊ शकता. नाहीतर असे प्लेन जरी नुसते बटरमध्ये भाजले तरी खूपच सुंदर लागतात. तर फारशी तशी काही मसाल्यांची गरज नाही, कारण आपली पावभाजीच एवढी जबरदस्त झाली आहे का बाकी पावाला काही लावायची गरजच नाही. तुम्ही पाहू शकाल एवढी अप्रतिम अशी पावभाजी झाली आहे आणि जशी आपल्याला हॉटेलमध्ये मिळते अगदी तशीच परफेक्ट झालेली आहे. तर मैत्रिणींनो, प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि चॅनलला असाच सपोर्ट करत जावा. आणि तुम्हाला जर कोणत्या पदार्थांच्या रेसिपी हव्या असतील तर त्यादेखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी नक्की त्या रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही ट्राय केलेल्या रेसिपी ज्या असतील त्या कशा झाल्या आहेत त्या प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका, कारण तुमचा एक एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर चला मग, खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला आमच्या भेट देत जावा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. रोज माझा रेसिपीचा एकतरी व्हिडिओ अपलोड होत असतो, तर प्लीज चॅनलला भेट देत जावा. धन्यवाद.